चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याचे तीन दिवसांपूर्वी फ्रीस्टाईल हाणामारी करणाऱ्या चोपडा पोलीस ठाण्याचे police head constable Rakesh Patil व शशिकांत पारधी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. कारण असं की पोलीस स्टेशन अंतर्गत हप्ते गोळा करण्यावरून, वसुलीवरून तसेच ड्युटी लावण्यावरून हे दोघं अनेकदा वाद झाल्याचं बोललं जात आहे. ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश टाके यांनी त्यांना समजावण्याचाही प्रयत्न केला असता दोघं असंही बोललं जात आहे. परंतु ड्युटी लावण्याच्या वादावरून राकेश पाटील, शशिकांत पारधी यांनी बुदगाव शिवारात दोघांमध्ये हाणामारी झाली व तो व्हिडिओ चोपडा शहरात व्हायरल झाला. यानंतर दोघांवर वैद्यकीय उपचारासाठी दवाखान्यात ॲडमिट झाले व दोघांनी तक्रारी दिल्यात. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानं दोघांवर शिस्तभंग केल्याच्या कारणावरून निलंबित करण्यात आलं आहे. दोघांच्या कामाची देखील चौकशी व्हावी अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.